तुम्ही ह्या DNMच्या प्लॅटफॉर्मला लाईटली घेऊ नका. हा एक सर्वसामान्य माणसाला एका उच्च लेवलवर नेऊन देणारा हा कॉन्सेप्ट आहे, बरोबर? तुम्ही पाहताय ना प्रोडक्टचे रिझल्ट अतिशय छान आहेत, ज्याची गरज लोकांना आहे. कधीपर्यंत आहे? लाईफ टाईम आहे, बरोबर? म्हणजे प्रोडक्टची मागणी भरपूर आहे, एक्स्ट्रा इन्कमची गरज प्रत्येकाला आहे, प्रत्येकजण त्यासाठी धडपडतोय, कोण नोकरी करतोय, कोण व्यवसाय करतोय, कोण शेती करतोय, पण तो त्याच्या त्या क्षेत्रामध्ये तो समाधानी नाही, त्याच्या त्या क्षेत्रामध्ये मिळणाऱ्या इन्कममध्ये समाधानी नाही, कारण वाढती महागाई भरपूर आहे. अशा वेळी ना लोकांना एक्स्ट्रा इन्कमची गरज आहे, पण तो प्लॅटफॉर्म नाही, आणि तो प्लॅटफॉर्म आज DNM कडे आहे, राईट? DNMच्या माध्यमातून विदाउट इन्व्हेस्टमेंट आपण महिन्याला 50,000 ते 1 लाख, 2 लाख, 10 लाख रुपयेपेक्षा जास्त इन्कम आपण जनरेट करू शकतो, बरोबर आहे ना? मग ह्या व्यवसायाकडे किती आत्मीयतेनं बघितलं पाहिजे, किती तन मन धन बघितलं पाहिजे, बरोबर आहे ना? ओके, म्हणून नाही ना मी बघा 2000 पासून या इंडस्ट्रीमध्ये आहे. या इंडस्ट्रीमध्ये जर कदाचित मी नसतो, या इंडस्ट्रीमध्ये जर मी कदाचित नसतो तर फक्त लाईफ जगली असती, लाईफमध्ये स्टाईल आली नसती.
बरोबर.
आणि लाईफमध्ये जर स्टाईल आणायची असेल ना तर नेटवर्क मार्केटिंग हा एकमेव पर्याय आहे मित्रांनो. त्या नेटवर्क मार्केटिंग आणि डायरेक्ट सेलिंगसाठी टाळ्या वाजवा, कारण हा जो प्लॅटफॉर्म आहे ना सगळ्यांसाठी बेस्ट आहे. ओके, आज मला सांगा, आज तुमचा पे आउट जरा 500 रुपये येतोय, 1000 रुपये येतोय, 2000 रुपये येतोय ना डेली, 5000 रुपये येतोय ना, मग तो 10,000 काय येऊ शकत नाही?
येस. 100%.
तर डेली 5000 रुपये येतात ना, तर 20,000 पण येऊ शकतात, 50,000 पण येऊ शकतात.
हो.
आपण त्या पद्धतीने त्याकडे काय केलं पाहिजे, बघितलं पाहिजे, बरोबर ना?
बघितलं.
हा व्यवसाय करताना अजून एक समाधानाची गोष्ट सांगतो. बऱ्याच ठिकाणातून बरीच लोक वेगवेगळ्या पद्धतीने इन्कम जनरेट करतात, पैसे जमा करतात. आपल्या बिझनेसमध्ये मिळालेला जो इन्कम आहे, आपल्या व्यवसायामधून मिळालेला जो इन्कम आहे, भले तो इन्कम आज तुम्हाला दिवसाला 5,000 येत असेल, 2,000 येत असेल, 3,000 येत असतील, 10,000 येतील, पण तो इन्कम दुसऱ्याचा काय ना काहीतरी फायदा करूनच तुम्हाला येणार आहे.
100%.
भले तुमच्या माध्यमातून जर तुम्ही काही लोकांना जॉईन केलं तर तो तुमच्या माध्यमातून जर ह्या बिझनेसमध्ये आला तर दिवसाला तो 5,000 रुपये कमवायला लागला, तर तुमच्या जॉईन करण्यामुळे तो कमवायला लागला. चांगली गोष्ट आहे. तुमच्या माझ्या सांगण्यामुळे जर एखाद्याचा व्याधी बरा झाला, काय बरा झाला, व्याधी बरा झाला आणि त्यातून 4 पैसे मला मिळत असतील तर मी चुकीचं करतच नाही ना. म्हणजे आपल्याला मिळणारं जे उत्पन्न आहे ते दुसऱ्याचा तळतळाट न घेता, दुसऱ्याचा आशीर्वाद घेता मिळत असतील तर ते काम मनापासून आणि प्रामाणिकपणे केलं पाहिजे मित्रांनो, बरोबर आहे ना? आणि त्यासाठी ना आज 15 जुलै मॅडमच्या वाढदिवसाच्या निमित्तानं आपण एकत्र आलो. अजून सिरियस व्हा थोडंसं, काय करा, अजून सिरियस व्हा. अजून काही लोक मला तेवढे सिरियस दिसत नाही. सिरियस व्हा. बिझनेस कोणाचा आहे? माझा आहे. बिझनेस कोणाचा आहे? माझा आहे. ओके, लेडीज असो किंवा जेंट्स असो.